तांदळाचा उगम आणि पौराणिक कथा. नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत तांदूळ फक्त अन्न नसून श्रद्धा, परंपरा आणि पौराणिक कथांशी जोडलेला एक महत्त्वाचा घटक आहे. चला, तांदूळाच्या या खास प्रवासाला आपण जाणून घेऊया. तांदूळ धार्मिक विधीतील स्थान. तांदूळाचा उगम देवदानवांच्या समुद्रमंथनाशी जोडला जातो. पुराणानुसार अमृताबरोबरच देवी लक्ष्मीने तांदळाचे बी पवित्र अन्न म्हणून वरदान दिले. काही कथांमध्ये तांदूळ श्रम आणि शांतीचे प्रतीक मानला जातो. भगवान विष्णूने वामनावतारात बलिराजाला दिलेल्या अन्नदानात तांदूळाचा उल्लेख आहे. तांदळाचे सांस्कृतिक महत्त्व. तांदूळ पूजेमध्ये अनिवार्य मानला जातो. देवी देवतांना नैवेद्य दाखवताना तांदळाशिवाय अन्न अपूर्ण मानले जाते. दक्षिण भारतात तांदूळ प्रसादामध्ये मुख्य घटक आहे, विशेषतः पोंगल आणि प्रसाद म्हणून तयार केलेल्या खिचडीमध्ये. शुभ कार्यांमध्ये अक्षता म्हणजे तांदळाचे दाणे हे शुभचिन्ह मानले जाते.
आरोग्यदायी आणि आध्यात्मिक दृष्टिकोन.
मकर संक्रांती, बैसाखी आणि पोंगल हे तांदळाशी जोडलेले सण आहेत. विवाह सोहळ्यात नवदाम्पत्यावर अक्षता म्हणजेच तांदूळ फेकण्याची प्रथा ही समृद्धीची आणि शुभतेची निशाणी मानते. विविध प्रांतांत तांदळावर आधारित पदार्थ, भात, बिर्याणी, पोहे आणि लाडू बनवले जातात. पौराणिक संदर्भातील तांदळाचे उपदेश. तांदळाला सात्विक अन्न मानले जाते. हे शुद्धतेचे प्रतीक असून आयुर्वेदानुसार तांदळात पचन सुधारण्याची शक्ती आहे. म्हणूनच पूजेसाठी आणि नैवेद्यासाठी याचा वापर होतो. महाभारतात सुदामा कृष्णाला भेटायला गेला तेव्हा त्यानं तांदळाचेच पोहे दिले होते, ज्यामुळे त्याचे जीवन बदलले. तांदूळ हा गरिबांच्या ताटात समृद्धी आणणारा अन्नघटक मानला जातो. मित्रांनो, तांदूळ हा फक्त अन्न नसून श्रद्धा, परंपरा आणि पौराणिक कथा यांचा अविभाज्य भाग आहे. तुमच्यासाठी माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. पुढील व्हिडिओसाठी तुमचे सुचवलेले विषय सांगा. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.